लोकसभा निवडणूक जाहीर झालेली असून महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीचं जागा वाटपही झालं. उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनानुसार निवडणुकीच्या कालावधीत शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समन्वय जो आहे तो अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं दोन्ही पक्षाचे पदाधिकारी जाहीर करण्यात आलेले आहेत आणि काही जबाबदाऱ्या या पदाधिकाऱ्यांना समसमान वाटून देण्यात आल्या आहेत. लोकसभा मतदारसंघ जे आहेत त्यानुसार शिवसेना आणि भाजपची जबाबदारी जी आहे ती वाटून देण्यात आलेली आहे. समन्वयकांकरिता हे पदाधिकारी जे आहेत त्यांची जबाबदारी वाटून देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मावळ, रायगड, कल्याण, ठाणे, पालघर, भिवंडी याची जबाबदारी शिवसेनेच्या वतीनं सुभाष देसाई, एकनाथ शिंदे यांच्याकडे तर भाजपकडून रवींद्र चव्हाणांकडे. पुणे, बारामती, शिरूर, सोलापूर, माढा या ठिकाणी तसंच सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले नीलम गोऱ्हे यांच्याकडे ही जबाबदारी असणार आहे. आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटत नसताना युतीच्या प्रचाराचा कार्यक्रम ठरलाय. युतीच्या संयुक्त प्रचाराचा नारळ कोल्हापूरमध्ये फुटणार आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत सभा होतील. 24 मार्चला कोल्हापुरात ही महत्त्वपूर्ण सभा होईल. शिवसेना भाजप युतीची ही पहिली एकत्रित जाहीर सभा होणार आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करतील. नागपूर, अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नवी मुंबई, पुण्यातील प्रचार मेळाव्यांवरही एकमत झाल्याची माहिती मिळतेय. 15 मार्चला दुपारी अमरावतीमध्ये तर संध्याकाळी नागपूरमध्ये प्रचार मेळावे होतील. 17 मार्चला दुपारी औरंगाबाद आणि संध्याकाळी नाशिकमध्ये प्रचार मेळावे होतील. 18 मार्चला दुपारी नवी मुंबई आणि संध्याकाळी पुण्यामध्ये सभा होईल. अशा पद्धतीनं सेना भाजपचे हे एकत्रित मेळावे देखील आणि सत्तेसाठी अशा पद्धतीचे हे मेळावे आणि सभा आता राज्यभर पाहायला मिळतील.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.